रामकृष्ण हरी. आपले शरीर हे नश्वर आहे आणि हे एक दिवस जाणार आहे. या शरीराला जन्म, मृत्यू, जरा व्याधीने जखडलेलं असतं आणि जरी हे अशुद्ध असलं तरी नामस्मरणाने ते शुद्ध करता येतं. असे संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, अशुची शरीरी शूच आचरावे, निज नामाते हृदयी धरावे, जैसा बुदला विकला घृताच्या नावे, अशुच असता. जरी शरीर अशुद्ध असलं तरी आपल्याला शुद्ध आचरण करता येतं, नामस्मरण करता येतं, भगवंताची भक्ती करता येते. ज्याप्रमाणे मातीचा बुधला, मातीचं मडकं असतं आणि त्याच्यात तूप टाकलं तर तो तुपाच्या नावाने विकला जातो. वास्तविक पाहता त्या मडक्याची तुपा एवढी किंमत नसते. रामकृष्ण हरी.